नमस्कार मित्रांनो, digital vaibhav यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर ration card धारकांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी आलेली आहे. ration card धारकांसाठी ही नवीन नियमावली व सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहे. तर काय आहे, तर रेशन घेत असताना काही ज्येष्ठ नागरिकांचा अंगठा घेतला जातो, पण काही कारणास्तव अंगठा लागत नाही. पण आता काळजी करायचं कारण आहे, सरकारने आता सर्व रेशनधारकांना आता या रेशनचा लाभ भेटणार आहे. त्यासाठी काय योजना लागलेली आहे ती व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. तर रेशन धान्य घेत असताना ज्येष्ठ नागरिकांना अंगठाचे ठसे व ई पास मशीनद्वारे उमटत नसल्याने धान्य मिळत नसल्याची तक्रार दिवसेंदिवस वाढत आहे. त्यामुळे नागरिक तसेच दुकानदारामध्ये वादाचे प्रसंगसुद्धा उद्भवत असते. यावरती तोडगा म्हणून राज्यामध्ये सुमारे बावन्न हजार पाचशे रेशन दुकानदारांना आता फोर जी नेटवर्कचे ई पास मशीन दिले जाणार आहेत. या मशीनमध्ये ठसा न उमटल्यास तुमच्या डोळ्याचे बुबुल स्कॅन करून ग्राहकाची ओळख पटवली जाणार आहे. म्हणजेच तुमच्या डोळ्याचे बुबुल स्कॅन करणार आहेत आणि तुम्हाला रेशन भेटणार आहे. त्यामुळे आता अंगठा लागत नाही, घेत नाही असे प्रश्न आता मिटणार आहेत. यामुळे धान्य तर मिळेल, त्याबरोबर काळा बाजार करणाऱ्या दुकानदारांना व ग्राहकांनाही रोखता येणार आहे. तसेच नेटवर्क समस्येमुळे हैराण झालेल्या दुकानदारांनाही दिलासा मिळणार आहे. त्यामुळे आता रेशनधारकांसाठी रेशन लवकरच भेटणार आहे. ही आहे बातमी रेशनधारकांसाठी. अलर्ट पुढील ration card मिळवण्यासाठी हे काम करायचे आहे. तुम्हाला तुमचे आधार अपडेट करून घ्यायचे, तसेच फिंगरप्रिंटची जुळलेली मिटली जुळल्याची मिटली कटकट, डोळ्याचे बुबुल स्कॅन करून मिळणार रेशन धान्य. रेशन धान्य घेत असताना ज्येष्ठांचेही पास मशीन उमटताना असलेले धान्य मिळत नसल्याची तक्रार असते. त्यामुळे नागरिकांमध्ये प्रसंग उद्भवतात. अशा या कारणास्तव तीन संस्थानामध्ये करार करण्यात आलेला आहे. तर या करारामध्ये सांगण्यात आलेले आहे की तुम्हाला दोन हजार सोळामध्ये रास्तभवन दुकानांना टू जी पास मशीन बसवण्यात आली होती. मात्र ही मशीन कालबाह्य ठरले जात आहे. त्यामुळे या मशीनमुळे धान्य वितरण प्रक्रियेत अधिक पारदर्शकता व सुलभता राहणार आहे. ते बबल स्कॅन करण्याची मशीन येणार आहे. त्यामुळे आयरिस स्कॅन नाव मशीन आहे. त्यामुळे त्यामुळे नागरिकांना तक्रार कमी होऊन धान्य वाटपाचे नेमके किती होते याचे ताळमेळ लागणार आहेत असे सांगण्यात आलेले आहे. त्यामुळे अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. सर्व मित्रांना शेअर करा. नवीन आला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा अशा नवीन व्हिडिओ अपडेटसाठी. चला तर मित्रांनो, भेटू अशा नवीन व्हिडिओ अपडेटसाठी. जय हिंद, जय महाराष्ट्र.